नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय करते आणि शहरात काय करते तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मी आज धाराशिव शहरामध्ये ताजमहल टॉकीजमध्ये इथं आलेला आहे. इथं आपल्यासोबत अर्चनाताई आपल्यासोबत आहे. तिथं त्यांनी इथं पिक्चर दाखवलेला होता अं, की आशाताई पिक्चर हे दाखवलेलं होतं. आशाताई आहेत आपल्यासोबत आणि ताई आहेत आपल्यासोबत. आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊया. चला अं, ताई, तुम्ही आजचा जे पिक्चर जे दाखवलं ते कशा प्रकारचा पिक्चर होता?
नाही, आशा नावाचा पिक्चर आज रिलीज झालेला आहे. माझ्या जिल्ह्यातल्या सगळ्या आशांना बघायला मिळावा. आशा काम फील्डवर करते. अगदी करोनामध्ये आशामुळे आपले अ, मृत्युमुखी कमी पडले, तर अशा आशांच्या कामाची कुठेतरी पावती त्यांना समाजाने द्यावी आणि त्यांना आपण काय करतो, किती कष्ट सहन करावा लागतो आणि मैत्रिणींबरोबर पिक्चर बघण्यात एक वेगळा आनंद असतो. त्यामुळे माझ्या सगळ्या आशांना मी जिल्ह्यातल्या अ, तीन दिवस, आज पहिला शो आता झाला, आता दुसरा चालू होतोय, तीन दिवस आपण सगळ्या आशांना मोफत दाखवतो.
अं, काय नाव तुमचं?
वनिता कोळी.
आता ही बोला बोला हा.
मी हं? माझं नाव वनिता कोळी, मी आशा कार्यकर्ती, अं, सांजा गाव आहे माझं, पी एस सी समुद्रवाणी. आणि आम्हाला पण ह्या पिक्चरच्या ह्याच्यातून असं वा- जाणवलं की जेणेकरून आम्हाला पण असाच त्रास होता की घरातून बाहेर पडताना किंवा गावात काम करताना किंवा कुठल्या पण पण ह्या पिक्चर मार्फत आ- ताईंनी जो आम्हाला आज हा आशाचा पिक्चर दाखवलेला आहे, त्या मालतीच्या भावने मालतीच्या भूमिकेतून आम्हाला असं समजलं की अ, खरंच कसं म्हणजे अ, धाडसानं कसं काम करायचं किंवा मा अम, ह्या पिक्चरच्या पिक्चरच्या माध्यमातून मला असं जाणवलं की म्हणजे एक बाल मृत्यू आणि माता मृत्यू कसा टाळता येतो आणि कसं धैर्याने काम करायचं आणि घरातल्या घरातल्या संकटातून तू सुद्धा कसं काम करायचं, ह्या पिक्चरच्या माध्यमातून आम्हाला खूप धैर्य मिळालं. आणि ताईंचे खूप खूप आभार आहेत की जेणेकरून तू- त्यांनी हा पिक्चर आम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये अ, म्हणजे खूप अ, पहिल्यांदा आणि लवकरात लवकर दाखवण्याचं अ, म्हणजे हे अ, कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही ताईंचं दादाचं खूप खूप आभारी आहेत सगळे आशा कार्यकर्ते.
बघा, इथं आपल्यासोबत काही अजून आशा काही आशा कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. अं, इकडे दाखवा. अं, काय नाव तुमचं?
स्वाती अभिमन्यू दुधाने. स्वाती. अं, सर, पिक्चर बाबतीत म्हणायचं तर खरंच सुपर. म्हणजे आम्ही जो काम करतो त्याचं बरोबर जे रेखाटन केलंय का ते अत्यंत बरोबर आहे. आणि आम्हाला ना ह्या पिक्चर पाहताना खरंच जाणवलं की आपल्याला ज्या अडचणी येतात त्या उभे उभ्या चित्रपटात दाखवल्या. आणि मालतीची भूमिका तर नंबर एक, कारण ते पिक्चर पाहताना आम्हाला खरंच आमच्या एरियामधले जे हाय रिस्क गरोदर माता आहेत, पुन्हा म्हणलं तर जे बच्चू आहेत त्यांची आठवण झाली. खरंच आपण काहीतरी चांगलं काम करतोय ह्याचं समाधान वाटतंय. आणि ताईंचं दादांचं तर खरंच आभार.
बरं. आता हे आता हे जे तुम्ही जे पिक्चर बघायला आला होता ते कुठून आलात तुम्ही?
कारण ढोके.
बरं. किती जण आलात तुम्ही?
आमचं पूर्ण पीएससी झाली.
किती आहे पीएससी मध्ये?
आमच्या टोटल डोकीच्या जवळजवळ वीस आशा आहेत.
वीस अशा कार्यकर्ते इथं आले होते. बरं, आणि हे पिक्चर जे आहे ते किती दिवस राहणार आहे चालू?
तीन दिवस आहे.
तीन दिवस. तुम्ही बघितला का पिक्चर? कसा वाटला पिक्चर?
खूप मस्त, खूप छान वाटलं.
ताईच्या बाबत काय वाटतं मग तुम्हाला?
ताई ताईंचं म्हणजे शब्दातच सांगता येणार नाही, त्यांनी आशांसाठी खूप करतात आणि ताईंमुळेच आम्हाला आज खरं तर सुरुवातीला पिक्चर बघायला भेटला. अजून तर काय म्हणते दुसरीकडे चालू व्हायचंय तोपर्यंत आम्ही इथं बघितलाय. आणि ताईंविषयी बोलणं म्हणजे खरंच आमच्यासाठी त्या आमचा आदर्श आहेत खरं तर, कारण आशांची कुठलीही अडचण असू द्या, कुठलंही काम असू द्या, आधी ताईंच्या लक्षात येतं ह्यांच्यासाठी काय करायला पाहिजे काय नाही.
काय नाव तुमचं?
माझं नाव अलका प्रकाश मगर, राहणार शिंगोली. माझी पी एस सी येडशी आहे आणि मी आशाचं काम करते.
आता इथं तुम्ही पिक्चर बघा आल- आलात होता तुम्ही तुम्ही बघितला का पिक्चर?
आत्ता बघायचं आहे मला.
बघायचं आहे.
हां, आम्ही पहिला शो झालेला आहे, आता दुसऱ्या शोला आम्ही आमच्या पी एस सी आलेला आहेत.
बरं
आमच्या पी एस सीच्या चोवीस आशा आलेल्या आहेत आणि खरोखरच एक आशावरती पिक्चर निघतोय हे ऐकल्यावरच मनाला समाधान झालं होतं की कुठंतरी आपल्या कामाची दखल शासनाने घेतलेली आहे. आणि आज आम आपल्या जिल्हा म्हणजे एक धाराशिव जिल्हा मागासवर्गीय असा समजला जातो, मागासलेला जिल्हा, दुष्काळी जिल्हा आणि प्रत्येक गोष्टीत उस्मानाबाद म्हणलं की बाद म्हणायचे. पण आज अर्चनाताईच्या माध्यमातून महिला खऱ्या अर्थानं जर महिला सक्षमीकरण कुठल्या जिल्ह्यात झालं असेल तर मला वाटतं धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. प्रत्येक आम्ही म्हणजे आम्हाला आम्ही लागल्यानंतर आठ आणि नऊला लागल्यानंतर आम्हाला असं समजलं होतं की अठरा मध्येच आम्हाला काढून टाकणार आहेत, अठरा पर्यंतच आम्हाला घेतलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट बेसवर.
बरं आता आता तुम्ही अं, ताईला मध्ये ताईला तुम्ही बोलताना मी पाहिलं तुम्हाला की ताईला तुम्ही म्हणलाय की तो तुम्ही जी मागण्या केल्या होत्या ती मागण्या तुमच्या स- संपूर्ण म्हणजे अशा प्रकारच्या झालेल्या आहेत, मान्य झालेल्या आहेत. तर तुम्ही मध्ये काय म्हणाल?
आम्ही प्रत आम्ही दीडशे रुपये, पाचशे रुपये, दीड हजार रुपये अशी कामं केले. मग आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही आम्ही महिलांनी, अर्चनाताई जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा होत्या, मग आम्हाला जिल्हा परिषद कसली ही सुद्धा माहित नव्हती, पण अर्चनाताईच्या माध्यमातून आम्हाला जिल्हा परिषद माहित झाली आणि एक महिला तिथं आहेत म्हणून मनामध्ये आमच्या भीती नव्हती, भीती वाटत नव्हती आम्हाला. आमचा प्रत्येक प्रश्न एक आम्ही महिले पुढे मांडतोय, आमच्या अर्चनाताई पुढे मांडतोय, त्यामुळे मनामध्ये आम्हाला कुठलंच किंतु परंतु भीती असं करतोय पण मोबदला मिळत नाही. मग परत आम्ही
आता आता तुम्हाला मोबदला किती मिळतो काम करण्यास?
आता आम्हाला दहा हजार रुपये मोबदला झालेला आहे आणि जे आम्हाला भरोसा सुद्धा नव्हता की आम्ही कामावर सुद्धा राहू का नाही राहू, पण प्रत्येक गोष्ट आम्ही वहिनीकडं वहिनीच्या कानावर घालायची. आम्हाला मागासवर्गीय बीपीएल, एपीएल कास्टच्या डिलिव्हरीसाठी आम्हाला पैसे मिळायचे, पण ओपनला पैसेच मिळत नव्हते. मग आम्ही असंच वहिनीजवळ एक प्रश्न मांडला की का बरं इतर सगळ्या कास्टच्या महिलांचं आरोग्य आहे आणि ओपनच्या महिलांचं आरोग्य नाही का? सगळ्यांचंच आरोग्य सारखं आहे. मग वहिनीनी स्वतः जिल्हा परिषदेच्या फंडामधून आम्हाला ओपनच्या डिलिव्हरीसाठीचे त्यांनी आम्हाला त्याचा मोबदला मिळाला आणि खरोखर त्यांनीच स्वतः प्रत्येक महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये आपल्याच फक्त जिल्ह्यानं ते ओपनचे पैसे वहिनीच्या माध्यमातून आम्हाला दिलेले आहेत.
बघा, तर आपल्यासोबत आशाताई कार्यकर्ते होते. आपण इथे जाऊया आणि इकडे पण त्यांनी विचारूया आपण जाऊन की नेमकं अं, अं, काय नाव तुमचं?
मी आशा सत्यविजय कदम, ढोकी पी एस सी, गाव ढोकी.
बरं, आता इथं तुम्ही जे आला होता ते पिक्चर बघायला आला होता इथं तुम्ही, आणि इथं बघितलं का तुम्ही पिक्चर?
हा, पाहिला पिक्चर.
कसा वाटला पिक्चर?
पिक्चर तर नंबर एकच होता, पण सगळ्यात जास्त पिक्चर बघण्याचा आनंद ह्याच्यात आहे की पिक्चर बघायचा होता रिलीज झाल्याच्या नंतर, पण आज जाऊ उद्या जाऊ असं झालं असतं. पण ताईनं फ्रीमध्ये तीन दिवस आशांसाठी स्पेशल पिक्चर ठेवल्यामुळं आवर्जून त्याच दिवशी सगळे कामं बाजूला सारून आम्ही सर्व आशा एकत्रित आलो. सोबत प्रवास देखील एकत्रित करण्याचा योग आला सगळ्यांचा, आणि एकत्रित पिक्चर बघण्याचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो. त्याच्यामुळं छान वाटलं पिक्चरला.
आता ताईच्या ब- ताईमुळे काय वाटतं तुम्हाला?
ताईंबद्दल म्हणजे तेच ना, ताईंची कल्पना म्हणजे आशांना प- पहिल्यांदा पिक्चर दाखवायचा आणि दोन तीन दिवस रेग्युलर. आज योगायोग पण असा त्यांनी सुट्टीचा ठेवलाय, नाही तर आम्हाला सध्या कामाचा लोड तर इतका झालाय का कोणता पण मेसेज पडला की ओके मॅडम ओके सर करून पीएससी मध्ये हजरच राहावं लागते. पण त्यांनी शनिवार, रविवार, सोमवार, आज तर योगायोगाने काय तिथे ताईंचं म्हणजे पिक्चर ठेवलाय हे माहिती होतं काय म्हणजे आरोग्य खात्याला, त्याच्यामुळे आज कोणतंही काम आम्हाला सकाळपासून मेसेज पडला नाही. त्याच्यामुळे खूप आनंदात म्हणजे पूर्ण टेन्शन फ्री आम्ही पिक्चरचा एन्जॉय घेतला.
काय नाव तुमचं?
Preeti Salunke, Dhoki P S C.
आता इथं तुम्ही पिक्चर बघण्यासाठी आला होता, इथं कोणता पिक्चर बघितला आणि कसा वाटला पिक्चर बघितला?
Asha picture बघितला आणि तो आमच्या जीवनावरच आधारित असल्यामुळे तो अ, बघण्याचा आनंद आम्हाला दुप्पट होता की अ, आमचं जे काम आहे ते आम्हाला पडद्यावर दिसणार होतं.
बरं. तुम्ही कुठून आलात, किती जण आलात तुम्ही?
आम्ही सहा सात जणी आलो ढोकी पी एस सी.
ताईबाबत काय वाटतंय तुम्हाला?
ताईबाबत म्हणलं तर आता आशा ताईंनी सांगितलंच की ताईबाबत बोलणं म्हणजे अ, म्हणजे शब्दच नाहीत बोलायला, एवढं त्यांचं काम चांगलं आहे.
आता तुम्हाला मानधन किती झालेलं आहे?
आता आम्हाला मानधन दहा पर्यंत पडतं.
हे कुणामुळे भेटतंय तुम्हाला? तुम्ही ताईपाशी गेला होता का? हे मानधन आमचं अं, कुणामुळे भेटतंय?
हो, त्यांच्यामुळेच. हो, ताईंमुळेच. म्हणजे ताईंनी आमच्या तिथं म्हणजे हे केलं ना, व्यथा मांडल्या ना आशांना ग्राउंड लेवलवर खूप काम आहे, त्यांचं मानधन वाढायला पाहिजे त्याच्यामुळे.
त्याच्यात सर आणखी म्हणजे
हो.
हा
एक मानधन असं आहे, आपल्या महाराष्ट्रात कोणत्याच जिल्ह्यात ते मानधन कोणत्याच आशा कार्यकर्तींना नाही. म्हणजे आम्हाला म्हणजे डिलिव्हरीसाठी कास्ट किंवा डी आर डी वगैरे असंच आहे ना, फक्त आपला धाराशिव जिल्हा हा एकमेव जिल्हा आहे जेणेकरून ओपनची डिलिव्हरी आणि ओपनची पाच भेटी जी गरोदर मातेला आपण देतात ते फक्त ताईंना जिल्हा परिषदला असताना मान्य करून ते महिन्याला कमीत कमी आमचे पाच सहा हजार तरी एक्स्ट्राचे आम्हाला ताईंमुळे मिळतात कामा. हा.
बघा, इथं आपल्यासोबत अजून काय अशा कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
माझं नाव पल्लवी कि शीतल गाडवे,
हा. कुठले आहेत तुम्ही?
ढोकी पेसी.
इथं कशासाठी आला होता तुम्ही?
आशा पिक्चर बघण्यासाठी आलतो.
बघितला का पिक्चर?
हो, बघितलं, खूप छान वाटलं.
कसा वाटला पिक्चर? त्या ताईबाबत काय सांगता?
ताईबद्दल आता आशाताईने, प्रत्येक आशाताईने कौतुक म्हणजे शब्दात सांगण्यात सांगताच येणार नाही, असं त्यांचं म्हणजे कार्य आहे. आशासाठी खूप म्हणजे चांगलं आणि महत्वाचं कार्य करतात त्या.
पिक्चर बघण्यासाठी आले होते, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
अस्मिता कांबळे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष धाराशिव. आज आमच्या जिल्ह्याच्या माजी उपाध्यक्ष सौ अर्चनाताई पाटील यांनी आशा चित्रपट सर्व आमच्या जिल्ह्यामधल्या महिलांना मोफत दाखवण्याचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. आणि चित्रपटा चित्रपटामध्ये जशी नायिका सगळ्या संघर्षाला तोंड देत आणि सामाजिक परिस्थिती किंवा आपली जबाबदारी याचं भान ठेवत ज्याप्रमाणे काम करते त्याप्रमाणे एक महिलांची एक खंत असते की आपल्या कामाचं कोणाला कौतुक नाही, आपल्याबद्दल कोण विचार करते, कोणाला आपल्या म्हणजे वेदना सम समजत नाही असं ते वाटत असतं. पण मला वाटतं धाराशिवच्या महिला या बाबतीमध्ये भाग्यशाली आहेत की आमचे नेते आदरणीय राणादादा आणि त्याचबरोबर त्यांच्या पत्नी यांच्या सुद्धा अर्चनाताई पाटील यांचं या प्रत्येक कामाकडं खूप बारकाईने लक्ष असतं, त्यांच्या सोबत त्यांच्या नेहमी संवेदना असतात. त्यामुळं अशा जे काम करतात त्यांच्या कामाचं एक म्हणजे एक संवेदना म्हणून त्यांच्यासोबत असलं पाहिजे, त्यांच्या पाठीवर एक कौतुकाची थाप पडली पाहिजे की सगळ्या महिलांना संघर्षाशिवाय तर कुठल्याही गोष्टीमध्ये यश मिळतच नाही, पण तरी सुद्धा आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आपण जे काम करतोय त्याच्यामध्ये इतरांच्या कौतुकाची वाट न सुद्धा बघता आपण आपल्या कामाच्या बाबतीत समाधानी असलं पाहिजे आणि आपण जे काम करतोय ते आरोग्याच्या बाबतीतलं आणि एक देशकार्य करतोय ही एक भावना त्यांच्यामध्ये जागरूक झाली पाहिजे, हा या मागचा प्रामाणिक उद्देश आहे. आणि खरोखर या ठिकाणी आलेल्या आशांच्या चेहऱ्यावर जो आनंद झळकतोय यामधून लक्षात येतंय की यांना आमच्या कामावर, आमच्या नेतृत्वावर खूप विश्वास आहे आणि नेहमीच या अशाच उत्साहाने काम करतील आणि धाराशिवमध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही असं मला वाटतंय.
आता हे पिक्चर जे आहे ते किती दिवसाचा म्हणजे फ्री ठेवलेला आहे?
तीन दिवस ठेवलेला आहे. आपल्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यातून, आठही तालुक्यातून महिला या ठिकाणी येतील आणि त्यांना आवर्जून बघत असताना काही अडचणी येऊ नये त्यामुळे दररोज दोन शो ठेवलेले आहेत, बारा ते तीन आणि तीन ते सहा. आज धाराशिव तुळजापूर तालुक्यातल्या महिला आलेल्या आहेत आणि उद्याही आणि परवाही उर्वरित तालुक्यातल्याही महिला येणार आहेत.
बघा, तर आपण धाराशिव शहरामध्ये ताजमहल टाकी ह्या पिक्चर टाकीमध्ये इथं आलेलो होतो आपण आणि इथं आपल्यासोबत आशाताई कार्यकर्ते होते आणि आशा पिक्चर ही आता रील्स झालेला आहे. आज आज रील्स झाला आणि आजच अर्चनाताई आणि राणा जगजितसिंह पाटील तुळजापूरचे आमदार यांनी इथं आशा आशाताई कार्यकर्त्याला तीन दिवस पिक्चर मोफत दाखवण्याचा इथं कार्यक्रम इथं ठेवला होता. मी तुम्हाला सगळा व्हिडिओ दाखवलेला आहे, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कळवा. असे काही वेगळे विषय असेल तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. हा, आमच्या चॅनलची व्ह्युअर्स पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
वहिनी म्हणता ना, ताई म्हणत नाही ना, त्याच्यातच सगळं आलं. मी काय जास्त अजून सांगायची गरज नाहीये. अर्चनाने आताच हिंट दिली मला. आपण आज या पिक्चरच्या आशा या पिक्चरच्या शोसाठी आवर्जून आला त्याबद्दल आपले मी आभार मानतो. कारण अर्चनाने हे नियोजन केलं ते कुठल्या भावनेतनं केलं आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्याबद्दल एक वेगळी आपुलकी निश्चितच तिच्या आणि आमच्या सर्वांच्या मनात आहे. अतिशय महत्वाचं काम आपण खूप कष्टाने करता. आपल्या कुटुंबाचा बऱ्याच वेळेस असं होतं की कुटुंबाकडे लक्ष आपलं कमी होतं, परंतु आपल्या दिलेल्या जबाबदारीवरती जास्त लक्ष असतं आणि त्याबद्दल
त्या पिक्चर मध्ये तेच दाखवलंय, कुकरची शिट्टी उडते ना.
आता त्या त्याबद्दल सर्वांच्या मनामध्ये आपले वेगळं विशेष असं स्थान आहे. फक्त सरकारच्या काय ते म्हणजे निधी येणारा पैसे वगैरे याच्या पलीकडचा हा खूप मोठा विषय आहे आणि ते तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. त्यामुळे मी त्याबद्दल जास्त बोलणार नाही. एवढंच आहे की मनापासून आपल्या सर्वांचे आभार मी व्यक्त करतो. असंच
करोनामध्ये पण काम
ते एकदा झालं तर बोलून करोनाचं
वहिनीकडे आम्ही खूप मागण्या मागितल्या आणि वहिनीने त्याचा पाठपुरावा करून तुम्ही तुमच्यापर्यंत पाठवून तुम्ही पुढावरच्या लेवलला पाठवून आमच्या खूप मागण्या मान्य झाल्या. ओपनचे आम्हाला डिलिव्हरीचे पैसे नव्हते, वहिनीमुळे मिळाले. जिल्हा परिषदला
आता दहा हजार पगार झाला त्याची पण साडी नाही दिली. मला आता आठवलं,
आता वहिनीला साडी घेणार आहे
दहा हजार पगार झाला.
नाही
झाली झाली दादा झाली, काहीच नव्हतं अगोदर.
नाही देणार आहात का म्हटलं,
तुमच्या साक्षीनच वहिनीला घेतो.
ते थोडंसं आधी नियोजन केलं असतं बरं झालं असतं.
नाही नाही, त्यांना पण लग्नाची द्यायची, पण माझी खूप गडबड झाली. आता रिसेप्शन आहे मल्हारचं, त्याला सगळ्या या मी आमंत्रण देईन.
मी मी माईक देतो त्यांना, तू बोल.
तुम्हाला उलट तुम्हाला
ठीक आहे. मी
सुनबाईच्या सुनबाई आल्या म्हणून तुम्हाला खूप शुभेच्छा आमच्याकडून.
सुनबाई आल्यात का तुम्हाला का माहिती
हा, तुम्हाला तुम्हाला तुम्हाला
नाही? नाही, गमतीने बोलतोय मी. तेव्हा आम्ही असं ठरवलं होतं की फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रम जो आहे तो फार मोठ्या प्रमाणात घेणं योग्य नाही लग्नाचा.
ते दार बंद करा.
तो समारंभ जो आहे तो छोटेखानी घेतला होता, परंतु फेब्रुवारीमध्ये आपण रिसेप्शन ठेवतोय, त्यासाठी आपल्या सर्वांना आत्ताच मी निमंत्रण देतो. आता वेळेत येईलच तुम्हाला. आपल्या सर्वांना परत एकदा खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आता केक कापून दे.
माझं जा आणि.
प्रेम आहे आणि हे प्रेम एवढं असंच आपल्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये टिकून असावं, टिकून राहावं, ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मी असं त्यांना बोलायचं असेल तर बोला.
सरका मॅडम, बसा.